शेतकऱ्यांसाठी तेरा सप्टेंबरच्या ठळक बातम्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठवाड्यात यंदाच्या पावसाळ्यामध्ये सहा जिल्ह्यात शंभर टक्क्यांपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. नांदेड आणि परभणी जिल्ह्यात अद्याप सरासरीपेक्षा कमीच पाऊस झालेला आहे. तसेच संभाजीनगरमध्ये सर्वाधिक एकशे सोळा टक्के पाऊस झाला आहे. राज्यातील दहा लाख ऊसतोड मजूर नोंदणीअभावी वंचित. मुंडे महामंडळाकडे एकशे अडोतीस कोटी. मंजूर नाही झाल्यास कोयता बंद करण्याची ग्वाही ऊसतोड कामगारांनी दिली आहे. गेल्या दोन वर्षात ऊसतोड कामगारांसाठी एकही योजना राबविली नाही. बेकायदेशीर झाड तोडल्यास पन्नास हजारांचा दंड. अध्यादेश निघाला, साठ वर्षांनंतर कायद्यात पुन्हा सुधारणा. कमाल डाळिंबाला मिळाला प्रति किलो पाचशे एक रुपयांचा भाव. पुणे बाजार समितीच्या लिलावात यंदा सर्वाधिक भाव डाळिंबाला मिळाला. चाळीसगावात एकाच आठवड्यात कांद्याच्या दरात दोनदा उसळी. चार हजार चारशे ते चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल दर. उन्हाळी कांद्याचा हंगाम संपण्याच्या स्थितीवर असतानाही दरात मोठी वाढ, शेतकरी मोठ्या आनंदात. एपीएम बाजारात हिरव्या वाटाण्याचे दर चढेच. घाऊक बाजारामध्ये दोनशे ते दोनशे तीस रुपये प्रति किलो. गणेश उत्सवाच्या काळात फुलांच्या दरात तेजी. झेंडू, शेवंती, गुलाबासह अन्य फुलांना मोठी मागणी. तर किरकोळ बाजारामध्ये झेंडूला अडीचशे ते तीनशे रुपये प्रति किलो दर. हरित हायड्रोजन विकास वापराला गती देण्याची गरज, नरेंद्र मोदी यांची माहिती. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.